रांगोळी खून प्रकरण कनेक्शन पोचलं आजरा गडहिंग्लजपर्यंत. परिसरातील तीन जण ताब्यात, आणखी काहींच्या मागावर पोलीस.
कोल्हापूर जिल्ह्यात गाजत असलेल्या हातकणंगले तालुक्यातील रांगोळी गावचा ग्रामपंचायत सदस्य लखन बेनाडे याचं खून प्रकरण भलतंच गाजतंय. त्याचं अपहरण करून त्याचा खून आजरा तालुक्याच्या पूर्व भागातील जंगल परिसरात झाल्याची माहिती आता पोलीस तपासात समोर आली आहे. या प्रकरणी गडहिंग्लज आजरा परिसरातील तिघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकानं जेरबंद केलंय. यामुळे या गाजणाऱ्या खून प्रकरणाचे कनेक्शन आता थेट आजरा गडहिंग्लजपर्यंत पोहोचलंय. अद्यापही काही संशयित पोलिसांच्या रडारवर असल्यानं या प्रकरणी आणखी कोणता परिसर झोतात येतो याकडे लक्ष आहे. या पार्श्वभूमीवर बेनाडेचा आजरा परिसरात खून करून त्याच्या देहाचे तुकडे संकेश्वर, यमकर्णी आणि हिरण्यकेशी नदीमध्ये टाकल्याचं अधोरेखित होत आहे. रांगोळीचा ग्रामपंचायत सदस्य लखन अण्णाप्पा बेनाडे हा गुरुवारी दहा जुलैपासून बेपत्ता होता. त्याच्या खुनाचा उलगडा शुक्रवारी अठरा जुलैला झाला. या प्रकरणी पोलिसांनी लक्ष्मी विशाल घस्ते वय छत्तीस राहणार राजेंद्रनगर, विशाल बाबूराव घस्ते वय चाळीस, आकाश उर्फ माया दीपक घस्ते वय एकवीस राहणार तामगाव, संस्कार महादेव सावर्डे वय वीस राहणार देवर्डे, अजित उदय चुडेकर वय एकोणतीस राहणार राजकपूर पुतळा जुना वाशी नाका यांना अटक केली. त्यांनी खुनाची कबुली दिली, पण या पाच जणांचे कॉल डिटेल्स तपास करताना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला आणखी सात मारेकऱ्यांची नावं मिळाली. त्यापैकी वीस बावीस वर्षीय तिघांना पोलिसांनी गडहिंग्लज आणि आजरा परिसरातून ताब्यात घेतलं. त्यामध्ये आजरा तालुक्यातील पेद्रेवाडी इथून आशिष अरुण शिंत्रे, गडहिंग्लज कडगाव रोड इथून युवराज उर्फ यशवंत संगपाळ, तर दुंडगे रोड इथून सिकंदर मुल्ला याला ताब्यात घेतलंय. अन्य संशयितांच्या मागावर पोलीस आहेत. या सर्व आरोपींचा प्रत्यक्ष कट रचण्यात आणि खून करण्यात तसंच शस्त्रांचा पुरवठा केल्याचं तपासातून समोर येतंय. आजरा परिसरातच बेनाडेची हत्या करण्यात आल्याचं आणि सुरुवातीला अटकेतील संशयितांनी दिशाभूल करणारी माहिती दिल्याचं यातून स्पष्ट होतंय. या घटनेच्या तपासात या गुन्ह्याची धक्कादायक माहिती येऊ लागल्यानं आणखी कुणाची नावं समोर येणार याकडे लक्ष आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे खून प्रकरणानंतर बेनाडे खून प्रकरणाचे धागेदोरे आजरा तालुक्याशी जोडले गेल्यानं तालुका हादरला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.